Good morning. आज सकाळची सुरुवात आपण करतो हे छान फुलांनी. माझ्या झाडाला फुलं आलेले आहेत. आधी पण येऊन गेले, ते वाळलेत, पण आज खूप प्रसन्न वाटतं हे झाडांना फुलं आले का. ते तोडून देवाला व्हावं न्याची खूप इच्छा असते, बट ते झाडावर इतके सुंदर दिसतात की तोडण्याची इच्छा होत नाही. हे स्पायडर प्लांट आहे, मी काल आणलं होतं. ते थोडं पाण्यात ठेवलं आहे. ॲक्च्युली मी तोडून आणलेलं आहे, एका ठिकाणाहून आणलेलं आहे काढून. ते मी पाण्यात ठेवलेले आहे. थोडं दोन चार दिवसात मी त्याला कुंडीत शिफ्ट करून टाकेल. ॲक्च्युली माती नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी ते तिथं ठेवलं आहे. हे माझं छोटंसं गार्डन आणि इथे मी दरवाजासमोर हा कडप्पा ठेवलेला आहे, त्याच्यावर मी रांगोळी काढते रोज. कसं सध्या आता अंगण असा प्रकार राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे ही थोडीशी केलेली ॲडजस्टमेंट. याच्यावर मी रोज रांगोळी काढते, जेणेकरून वातावरण पण प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं त्या घराच्या पुढे रांगोळी. या रांगोळीचं माझं अजून एक चॅनल आहे, त्याच्यासाठी पण मी हे रांगोळी शूट करत असते. आणि सणांचे दिवस आहे तर रांगोळी छानच वाटते दारापुढे. जेवढं होईल तेवढं मी करते. नंतर रोजचं रुटीन आपलं, सकाळी सकाळी आवळा ज्यूस मी घेत असते. मी मुलीला पण देते, पण आज ती नाही आहे तर मीच मी एकटीने घेतला आहे. ती केसांसाठी ॲक्च्यु खूप चांगला आहे आवळा. हे सगळं मी कापून मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि थोडंसं पाणी थोडंसं पाणी आणि मीठ टाकून मी त्याच्यात घेत असते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात आलं पण टाकू शकतात, गाजर थोडं चवीसाठी, काळं मीठ टाकू शकतात तुम्ही यात. गाजर, बीट, बीटचा तुकडा, गाजरचा तुकडा टाकून ते पण खूप हेल्दी असतं. बट मी फक्त आवळ्याचं घेते. मी त्यात थोडंसं पाणी आणि मीठ टाकून मिक्सरला बारीक करून घेते आणि ते छान पेस्ट झाली की ते मी गाळून घेतलेलं आहे. आणि त्याचा जो चोथा उरतो तो मी फेकून न देता तो वाळवते आणि त्यालाही थोडंसं काळं मीठ वगैरे लावून छान वाळवते, तर ते पण अप्रतिम लागतं चवीला, खूपच सुंदर लागतं. तर आणि आज आमचा प्लॅन आहे बाहेर जाण्याचा. माझे काका आहे, त्यांच्याकडे कारणाचा कार्यक्रम आहे गावाकडे शेतात, तर तिकडे जाण्यासाठी खूप एक्सायटेड झालेलो आहे. मग मुली पण, मी पण. हा ज्यूस माझा तयार आहे. तर आम्ही निघालो आहे आता. दोन तासाचा प्रवास आहे. दोन तासात आम्ही तिथे पोहोचून जाऊ. शहरात राहत असल्याने गावाकडची शेती, तिथलं वातावरण हे खूपच छान असतं, त्याच्यामुळे सर्वच जण एक्सायटेड आहे. तर मी तुम्हाला दाखवते, थोड्याच वेळात आम्ही पोचू तिथे. मी तुम्हाला दाखवते तिथली शेती. हे बघा, खूपच मोठी शेती आहे. शिमला मिर्च तिथं आलेली आहे. काही फु फळझाडं आहेत, जसं तिथं आत्ता लावलेलं आहे सीताफळ. आणि त्या तिथे तासन तास मन रमत रमतं आहे, अजिबात तिथून जाण्याची इच्छा होत नाही. हे सीताफळचं झाड आहे. हे पूर्ण जी शेती दिसते ते पूर्ण सीताफळची आहे आणि तिथंच बंगलो बांधलेला आहे काकांनी छान.
खूपच सुंदर वातावरण आहे. इथे आपण आठवड्यातून एकदा तरी यावं असं वाटतं, थोडंसं चेंज म्हणून. पूर्ण शेतीत आम्ही फिरलेलो आहे. ही बाजूची आहे शेती. आम्ही जस्ट चक्कर मारायला बाहेर निघालो. बघा, खूप छान वाटतंय. इथं फुलं, कृत्रिम फुलं पण आलेले आहेत. खूपच छान फुलं आहेत. खूप पाहुणे मंडळी आलेले होते आणि ही शिमला काकांच्या शेतीत आलेली होती. ती त्यांनी काढली आणि ती विकण्यासाठी त्यांचं काहीतरी प्रिपरेशन चालू आहे. Thanks for watching.